मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बीटल1शेळी बारबरी1शेळी आणि Bantum पाठ बोकड आहे. पहा, सुरुवातीला ही पहा बीटल शेळी, बाकी पुढे पाहूयात. टॉप क्वालिटी मध्ये शेळी आहे मित्रांनो. 3.5 लिटर दुधाची शेळी आहे ही. फ्रेश आठ दात लावलेल्या आहेत शेळीने. उंची 36 इंच, कानाची लांबी 15.5, रुंदी 6.5 इंच आणि सोबत ही पाट आहे एक दिवसाची. पाटीची पण क्वालिटी आपण पाहू शकताय टॉपमध्ये. शेळी फ्रेश आठ दात, उंची 36, 3.5 लिटर दूध चालू आहे. आणि यानंतर हे पहा Bantum पाठबोकड. हे 8 महिन्याचे पाठबोकड आहेत, आदंत आहेत. यातली पाट 2.5 महिने गाभण आहे मित्रांनो. Bantum पाट आणि बोकड, वय 8 महिने. आणि यानंतर ही पहा बारबरी शेळी. ही आहे 7 दात झालेली, 2.5 महिने गाभण आहे. 6 दात, 2.5 महिने गाभण. पत्ता आहे मित्रांनो प्रॉपर परभणी जिल्हा, परभणीमध्ये आहे. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचं असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटीमध्ये एक बीटल शेळी, Bantum पाटबोकड आणि ही बारबरी शेळी. धन्यवाद.